हर्सुल जलशुद्धीकरण केंद्राची पाणी शुद्ध करण्याची क्षमता वाढवण्यात आली आहे. मात्र तलावात पाणीच नसल्याने हर्सुल जलशुद्धीकरण केंद्राला पाणी पातळी वाढवण्याची प्रतीक्षा आहे. त्याचबरोबर पाण्याची पातळी वाढेपर्यंत हे केंद्र पूर्ण क्षमतेने कार्यान्वित करणं शक्य नसल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मागील आठवड्यात सरासरीपेक्षा अधिक पाऊस झाल्याची आकडेवारी सांगत आहे. मात्र शहरातील हर्सुल तलावात अजून देखील पाण्याचा ओघ सुरू झालेला नाही आणि त्यामुळे या तलावासाठी महानगरपालिकेकडून तयार करण्यात आलेल्या वाढीव क्षमतेच्या जलशुद्धीकरण केंद्राला देखील पाण्याची पातळी वाढण्याची प्रतीक्षा आहे. पाण्याची पातळी वाढेपर्यंत हे केंद्र पूर्ण क्षमतेने कार्यान्वित करणं शक्य नसल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. जायकवाडी धरणाच्या आधीपासून हर्सुल तलावावर शहराची तहान भागवली जाते. आज देखील जुन्या शहरातील चौदा वार्डांना याच तलावातून पाणी पुरवठा केला जातो आणि त्यासाठी जुने जलशुद्धीकरण केंद्र तलावाच्या परिसरात आहे. त्याची क्षमता पाच एम एल डी पाण्यावर शुद्धीकरण करण्याची आहे. उन्हाळ्यात निर्माण होणाऱ्या पाणी टंचाईवरती मात करण्यासाठी जुन्या जलशुद्धीकरण केंद्राच्या शेजारी दहा एम एल डी क्षमतेचे नवीन जलशुद्धीकरण केंद्र उभारण्याचा निर्णय महानगरपालिकेने घेतला आहे आणि त्यामुळे दोनही जलशुद्धीकरण केंद्राच्या माध्यमातून त्या चौदा वार्डांना पंधरा एम एल डी पाणी पुरवठा करता येणं शक्य होईल असे देखील गणित महानगरपालिकेने मांडले आहे आणि त्यानुसार नवीन जलशुद्धीकरण केंद्राचं काम पूर्ण झालं आहे. उन्हाळ्याच्या काळामध्ये काही दिवस या जलशुद्धीकरण केंद्राचा वापर करण्यात आला आहे, परंतु दोन एम एल डी पेक्षा जास्त क्षमतेने जलशुद्धीकरण करण्याची प्रक्रिया या केंद्रातून होऊ शकली नाही. तलावात पाणी पातळी खूपच कमी असल्याचे कारण यासाठी देण्यात आलेले आहे.